नमस्कार मंडळी, पालेभाज्याचा सीझन सुरू आहे म्हणून पालेभाज्या रोज भाजीच करून खाल्ली पाहिजे का? तर काहीतरी वेगळं तर हवंच. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गुजरातचे फेमस मेथीना गोटा. हो मंडळी, खूप छान अशी मस्त अप्रतिम रेसिपी आहे. एक प्रकारचे भजीच आहेत, पण ह्याला गुजरातीमध्ये मेथीना गोटा असे म्हणतात. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट ह्या मेथीना गोटाच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे मी एक वाटी मेथी बारीक चिरून घेणार आहे. अगदी बारीक चिरायची आहे, पण खूप मस्त रेसिपी आहे, कारण मी मराठी प्लस गुजरातीसुद्धा आहे, त्यामुळं मी तुम्हाला नक्की सांगते की ही रेसिपी खूप छान आहे. तर इथे आपल्याला एक मिश्रण तयार करायचं, म्हणजेच वाटण तयार करायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा धने, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता हे छानपैकी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, हे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या तुमच्या तिखटानुसार तुम्ही घालून हे वाटून घ्यायचं आहे. वाटून घ्यायच्यानंतर आपण एका पातेल्यात, ज्या पातेल्यात आपण भज्याचं बेसन म्हणजेच बॅटर तयार करणार आहोत, त्यामध्ये आपण 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. सोबतच आपण ह्यामध्ये कट केलेली मेथी आणि धनेचं मिश्रण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हाताने असंच आपण हे मिश्रण मिक्स करायचं आहे, जेणेकरून पाण्याची क्वांटिटी कशी कमी जास्त लागेल ते आपल्याला कळेल. कारण मेथीला छान असं पाणी सुटतं, त्यामुळं पाणी इथे खूप कमी प्रमाणात लागतं. हार्डली अर्धा ग्लाससुद्धा पाणी इथे लागणार नाही आहे आपल्याला. छान असं थोडं थोडं पाणी मिक्स करत करत आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपण सगळ्यात शेवटी ह्यामध्ये 1 चमचा रवा घालायचा आहे, बारीक असतो तो. रव्याने काय होईल, ह्या भज्याला म्हणजेच मेथीच्या गोटा ह्याला छान असं क्रिस्पीनेस येईल. आणि तुम्हाला जर हवं तर इथे तुम्ही खायचा सोडा असतो तो सुद्धा यामध्ये चिमूटभर मिक्स करू शकता. तर मंडळी, मी सोड्याऐवजी इथे गरम तेल भज्यांमध्ये घालणार आहे, त्याने सुद्धा खूप छान असे खुसखुशीत कुरकुरीत भजी होतात. सो मंडळी, एकदा नक्की ट्राय करा, तेल घालून भजी करून पहा, जास्त तेल लागतसुद्धा नाही. तेल घालून मिक्स करून आपण आता हे भजी तळून घ्यायचे आहेत. सो मंडळी, तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही इथे भजी करून घ्यायचे आहेत आणि खूप अप्रतिम लागतात. खरंच सांगते, जोपर्यंत मेथीची भाजी स्वस्त आहे तोपर्यंत एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप अप्रतिम लागतात. सो मंडळी, अलटी पलटी करत करत आपण हे भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हार्डली 3 ते 4 मिनटात तळून होतात. सो मंडळी, तुम्ही बघू शकता त्याचा रंगही चेंज व्हायला लागलेला आहे.
आता भजी म्हटलं की मिरची ही आलीच. तर आता आपण भज्यांसोबत मिरचीसुद्धा तळून घ्यायची आहे. मधून स्लिट करून म्हणजे कापून टाकलेली आहे, त्यामुळे ही मिरची भजी तेलामध्ये फुटणार नाही, नाहीतर अख्खीच टाकाल, अख्खी मिरची तेलामध्ये फुटते. अलटीपलटी करत करत भजीसुद्धा तळून तयार झालेला आहेत. सो मंडळी, तयार छे आपणा मेथीना गोटा छे ने सारी रेसिपी. सो मंडळी, मला गुजराती येते, आता थोडी थोडी विसरली आहे पण येते. तर मंडळी, तयार आहेत आपले मेथीना गोटा. आहे की नाही झटपट आणि मस्त सोपी रेसिपी. मेथीची भाजी खाण्याऐवजी तुम्ही मेथीना गोटा एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.